श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. खूप दिवसापासूनची इच्छा होती की मी इतकी सगळी काही shopping केली आहे, त्या शॉपिंगमधलं काही तुम्हाला दाखवत आहे. हे स्पेशल आहे काही गोष्टी, तर ह्या गोष्टी काय आहेत हे तुम्हाला बघितल्यानंतर समजेल. खूप दिवसानंतर इतके सारे मी एक हे केलेलं आहे. हे पहा, मी तुम्हाला दाखवणार आहे. ओ my God, इतके सारे ब्लाऊज, बापरे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. बापरे, पहिल्यांदाच मी इतके सारे ब्लाऊज शिवून घेतलेली आहे. खूप छान असे ब्लाऊज आहेत हे. तर बघा, मी तुम्हाला प्रत्येक ब्लाऊज दाखवते. हे आहे असं मेगा बाह्याचं, असा मटका गळा केलेला आहे. ह्याला डोर पण बांधलेली आहे. हे खूप छान डोर आहे, एकदम मॅच होत आहे आणि पायपिंग सुद्धा केलेलं आहे. हे घातल्यानंतर खूप व्यवस्थित एकदम छान असं दिसणार आहे ब्लाऊज. असं बाहेरना पण असं डिझाईन आहे, वर्क आहे. आणि हा ब्लाऊज ना, ही आहे यावरची साडी, या साडीवरचा ब्लाऊज आहे. बघा कशी आहे ही साडी, मला तर खूप आवडली. तुम्हाला कशी वाटते ते कमेंटमध्ये सांगा. ह्या साडीवरचा ब्लाऊज आहे हा. हा असंच घरामध्ये एक ब्लाऊज पीस होती, ते ब्लाऊज पीस घेऊन शिवलेली आहे प्रत्येक साडीवर मॅचिंग होण्यासाठी. तर बघा, हे पण गोलगळा केलेला आहे, सिंपल गोलगळा आहे, याला पण डोर लावलेली आहे. हे बघा कसं दिसतंय. आणि हे बघा पुढची बाजू, हा आहे वेल्वेटचा काळा ब्लाऊज. काळा ब्लाऊज हा सगळ्या साड्यावरती मॅचिंग होतोय. हे बघा, ह्याचा षटकोन आकारातील गळा आहे, याला पण डोर लावलेली आहे. याच्या बाह्या एकदम फुल केलेल्या आहेत, छान असं वाटणार आहे. हे पण ब्लाऊज सगळ्या साड्यावर मॅच होते. तर हे आहे बघा गोल्डन कलर, गोल्डन कलरचं ब्लाऊज आहे, खूप सुंदर असं शिवलेलं आहे. याचा पण गळा मटका गळा केलेला आहे आणि हे गोल्डन कलरचेच डोर लावलेले आहेत. त्याच्यानंतर बाह्याला अशी व्यवस्थित एकदम छान अशी सुंदर डिझाईन केलेली आहे, गोल गोल घातल्यानंतर खूप छान दिसणार आहे. हे पण मेगाच बाह्या आहेत.
त्याच्यानंतर हे आहे लाल कलरचं ब्लाऊज. ह्याला पण असं एकदम सिंपल साधा असा गोल गळा आहे आणि गळ्याला पण खूप सुंदर असं दोन कलरचं डिझाईन केलेलं आहे. साडीमध्ये गोट असल्यामुळं हिरव्या कलरचं, तर ह्याला हिरव्या कलरचे असे बाउल्स आकाराचे डिझाईन केलेली आहे. खूप सुंदर दिसणार आहे हा आपलं ब्लाऊज. ह्या बाह्या पण बघा आणि याची पण डोर किती छान बसवलेली आहे, एकदम मॅचिंग अशी लाल कलरचीच. आणि हा ब्लाऊज आहे ह्या साडीवरचा आहे. ही साडी खूप सुंदर अशी आहे, एकदम घातल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे, छान छान दिसणार आहे. तर हा ब्लाऊज ह्या साडीवरचा आहे. हा पहा, हा काळा ब्लाऊज आहे, कोणत्याही साडीवर मॅचिंग होतोय. याच्या बाह्या पण फुल आहेत आणि बाह्याला असं एकदम सुंदर अशी डिझाईन आहे, बाह्या फुल आहे त्याच्या. आणि ह्याचा गळा पण असा षटकोन आकाराचा केलेला आहे, एकदम छान असा, खूप मस्त. आणि याला डोरसुद्धा गोल्डन कलरची डोर बसवलेली आहे. खूप सुंदर गळा आहे हा. हे पहा, एकदम छान असं ब्लाऊज आहे हे. हे पहा, हे पण ब्लाऊज असं फुल ब्लाऊज केलेला आहे. याचा गळा पण मटका केलेला आहे. प्रत्येक साडीवर, कोणत्याही साडीवर मॅचिंग होणारं असं पर्पल कलरचं ब्लाऊज आहे हे. आणि हे बघा, ह्याचा पण मटका गळा केलेला आहे आणि याची डोर पण इतकी सुंदर मॅचिंग असं बसवण्यात आलेली आहे की खूप छान बसवलेलं आहे, छान शिवलेले आहे. तर एकदम बाह्याला पूर्ण फुल डिझाईन आहे, त्याच्यामुळं बाह्या पूर्ण फुल बाह्या केलेल्या आहेत. हे पहा, कोणत्याही साडीवर यूज करता येते आपणाला. त्याच्याच मधला हे एक कलर आहे. हा कलर बघा, खूप सुंदर असं ब्लाऊज आहे हे. याच्या बाह्या पण फुल डिझाईन आहे, फुल वर्क असल्यामुळे याच्या पण बाह्या असं फुल शिवलेलं आहे. पाठीमागं पण याचा षटकोन आकाराकृती गळा केलेला आहे, असं शंकू आकारासारखा गळा आहे ह्याचा. खूप सुंदर ब्लाऊज आहे हे पण, खूप छान दिसणार आहे घातल्यानंतर. कोणत्याही साडीवर आपण यूज करू शकतो हे पण ब्लाऊज. बघा, एकदम पोपटी कलरमध्ये हिरवा कलर येतोय, खूप छान असं ब्लाऊज आहे. त्याचप्रकारे हे गोल्डन कलरचं ब्लाऊज आहे आणि याचा गळासुद्धा मटका गळा केलेला आहे. हा ब्लाऊज कोणत्याही साडीवर मॅच होतोय. जास्ती काही मी वर्कचं ब्लाऊज शिवलेलं नाही आहे, हे साधेच ब्लाऊज आहेत. ह्याच्या बाह्याला असे बाउल्सची डिझाईन केलेली आहे, गोल गोल गोल, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. ही पण अशी गळ्याला केली असती तर खूप छान दिसलं असतं, पण नाही केले त्यांनी. हे पहा, एकदम छान असं शिलाई पण खूप सुंदर असं आलेली आहे.
त्याचनंतर हा आहे पिंक कलर. हा एकदम साधा ब्लाऊज आहे पिंक कलर आणि याच्या बाह्या पण खुज्जाच आहेत. हे पण मटकाच गळा आहे. याला पण डोर सेम ब्लाऊजचीच डोर लावलेली आहे त्याच कपड्याची आणि याच्या बाह्या पण मेगा बाह्या टाईपच आहेत. आणि हा ब्लाऊजसुद्धा माझ्याकडे एक साडी आहे, ह्या साडीवरचा आहे. ही साडी आहे ना वर्कची आहे, अशी एकदम शायनिंग, फंक्शनला वापरता येते. तर ह्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे. तर पहा मी इतके सारे आज ब्लाऊज शिवून घेतलेली आहे. पहिल्यांदाच मी इतके सारे 10 ब्लाऊज शिवून घेतले एकाच वेळेस, कधी शिवून घेतलं नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओसह आपण भेटूया. तर सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा. असेच वेगवेगळे ब्लाऊज वेगवेगळ्या व्हिडिओसह आपण भेटूया. धन्यवाद.